कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. जुळे सोलापूर शिवदारे शैक्षणिक संकुलातील दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाच्या कॉलेज ऑफ फार्मसी सोलापूर महाविद्यालयाच्या सभागृहात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त गांधी व्हिजन फीचर्स पुणे शाखा सोलापूर यांच्या विद्यमान आजच्या संदर्भात आत्मनिर्भरता व स्वदेशी याविषयी गांधी विचारांचे अभ्यासक माजी प्राचार्य डॉक्टर नरेश बदनोरे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानाचा वापर विवेकानं करावा, स्वदेशात जे आहे ते स्वदेशी, माणसं बेकार होणं हे गांधीजींना मान्य नव्हतं. असहकार, अहिंसा आणि मिठाच्या सत्याग्रहानं स्वातंत्र्य लढा प्रत्येक भारतीय यांच्या चुलीपर्यंत त्यांनी नेला. भारतीयांनी हरलेल्या परिस्थितीत राहू नये, भरमसाठ ज्ञानाचा शोधबोध घेतला पाहिजे. महात्मा गांधीजींचा स्वदेशी नारा उपस्थितांना देत त्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MS Kalshetti यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. स्वागत आणि परिचय प्राचार्य गंगाधर गोंगडे यांनी करून दिला. महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर बाबूराव चांदकवटे यांनी राष्ट्रीय सेवा योजना जनजागृती सप्ताहाचा शेवट या कार्यक्रमात केला. महावीर दुरुगकर महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची यावेळी उपस्थिती होती. प्रास्ताविक गांधी विचार सोलापूर शाखा सचिव सुनील वसाळे यांनी केलं, तर आभार आणि सूत्रसंचालन AR Burla महिला महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर अमिता जावळे यांनी केलं.